नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन का साजरा केला जातो, त्यामागील सत्य आणि रहस्य आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडणार आहोत. तर चला मित्रांनो, त्यामागील सत्य काय आहे ते आपण जाणून घेऊया. आंध्र प्रदेशातील श्रीशैल्य पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळी वनातील निबिड अरण्यात एकांतस्थळी श्री स्वामी समर्थ काष्ठसमाधीत निमग्न होते. शरीरावर लता, वेली, झुडपे आणि मुंग्यांचे वारुळही झाले. मात्र त्यांनी समाधी भंग केली नाही. एके दिवशी त्या वनात एका लाकूडतोड्याने वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला. तो घाव वारुळ फोडून श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला. त्या पाठोपाठ मांडीतून रक्तांची चिळकांडी उडाली. लाकूड तोड्या भयभीत झाला. इतक्यात त्यांची समाधी भंग पावली. ते देहभानावर आले. लाकूड तोड्यास स्वामी समर्थांनी अभयदान दिले. स्वामी समर्थांनी तपस्या संपवून इथूनच विश्वकल्याणासाठी बाहेर पडले. हेच ते चौथे दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होय. स्वामींचा जन्म कधी झाला, कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळते, ना कधी स्वामींच्या बोलण्यातून याचा उलगडा झाला. म्हणूनच आपण सर्व त्यांचा प्रकट दिन साजरा करतो. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचा प्रकट दिन आपण का साजरा करतो हे या व्हिडिओतून आपणाला माहीत पडले असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यातील माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, ज्यामुळे असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.